badalapuरमध्ये पुन्हा एकदा चिमुकलीवर लैंगिक अत्याचाराचा प्रयत्न झाल्याची संतापजनक घटना समोर आली आहे. प्री प्रायमरी शाळेच्या मिनी व्हॅनमधील अवघ्या चार वर्षाच्या विद्यार्थिनीवर व्हॅन चालकाने अत्याचार करण्याचा प्रयत्न केल्याची माहिती आहे. या प्रकरणी बदलापूर पश्चिम पोलिसांनी तात्काळ कारवाई करत संबंधित व्हॅन चालकाला अटक केली असून पुढील चौकशी सुरू आहे. पोलिसांकडून या प्रकरणाचा सखोल तपास देखील केला जात आहे. दरम्यान या घटनेनंतर आज बाल हक्क आयोगाच्या अधिकाऱ्यांकडून घटनास्थळी भेट देऊन सखोल चौकशी सुरू करण्यात आली आहे. तालुक्याचे गट शिक्षण अधिकारी आणि संबंधित शाळा प्रशासन याची या संदर्भात बैठक देखील सुरू आहे. मात्र प्री प्रायमरी शाळेमध्ये घडलेल्या या गंभीर प्रकाराबाबत शिक्षण विभाग जबाबदारी स्वीकारण्यास तयार नसल्याचं चित्र आहे. तथापि घटनेची सविस्तर माहिती घेऊन आवश्यक ती कारवाई केली जाईल असं बाल हक्क आयोगाच्या अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलंय. यातच संबंधित शाळा ही अनधिकृत असल्याची माहिती समोर येत असून या शाळेबाबत शिक्षण विभागाकडे कोणतीही नोंद नसल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे आता प्रशासनाच्या कार्यपद्धतीवरती तीव्र संताप देखील व्यक्त केला जातोय. तालुक्यातील शाळांचीच माहिती गटशिक्षण अधिकाऱ्यांना नसेल तर आता संबंधित अधिकाऱ्यांविरोधात आंदोलन करण्याची वेळ आली असल्याचा इशारा सामाजिक कार्यकर्त्या संगीता चेंदवणकर यांनी दिला आहे.
ही घटना जी झालेली आहे ती अत्यंत दुःखदायक आहे, क्लेशदायक आहे. या घटनेचा सर्वप्रथम मी निषेध व्यक्त करतो. आम्ही या ठिकाणी विभागांसोबत आढावा घेत घेत आहोत. त्यामध्ये पोलीस विभाग पण होतं, शिक्षण विभाग पण आहे, शाळेच्या जे ओनर आहेत त्या पण इथं आलेल्या आहेत. घटनेची माहिती घेत आहोत. आवश्यक ते निर्देश आम्ही संबंधित यंत्रणेला देणार आहोत. Thank you. सरकारी यंत्रणा या का कारवाई करत नाही असं बिलकुल नाही आहे. सरकारी यंत्रणा म्हणा, आयोग त्या आयोग सुद्धा या बाबत बारकाईने कारवाई करत असते, बारकाईने लक्ष देत असतं. त्यामुळे शासन स्तरावर किंवा शासनाचे प्रतिनिधी कारवाई करत नाही असं मी मान्य करणार नाही. मी
सर, गेल्या वेळेस अनधिकृत अ, शाळांची यादी जाहीर करण्यात आली होती, मात्र त्यामधल्या अजूनही शाळा सुरू आहेत.
सर,
त्यांच्यावर काही कारवाई करण्यात आली?
आणि ही सुद्धा शाळा त्यामधलीच होती, नोटीस बजावण्यात आली होती आणि ती मग कागदावरच राहिली का तुमची कारवाई?
तर ही अनधिकृत शाळा आहे का?
नाही, चेक करून घेईन मी, चेक करून घेईन.
असेल तर कारवाई काय करणार?
नाही, योग्य ती कारवाई करण्यात येईल.
गट शिक्षण अधिकारी नुकतंच म्हणाले की त्याला नोटीस बजावली होती कोणी त्या शाळेला.
नाही, ते चेक करतो आम्ही, ते चेक करून घेतो.
नाही सर, असा पण एक प्रश्न निर्माण होतोय की असं म्हटलं जाते प्री स्कूल ज्या आहेत त्या गट शिक्षण अधिकाऱ्यांच्या अखत्यारीत येत नाहीत असं म्हटलं जातं. म्हणजे प्री स्कूलमध्ये जी मुलं जात आहेत त्यांच्या त्या सगळ्या मुलांची जबाबदारी कोणाची?
प्री स्कूल बाबत जे काही धोरण पॉलिसी निश्चित करायची आहे ती शासन स्तरावर होणं आवश्यक आहे. हे ही बाब सत्य आहे. त्यामुळे याबाबत आम्ही ॲज अ आयोग म्हणून शासन स्तरावर शासनास शिफारस करू आम्ही आणि योग्य ते कंट्रोल कसा कर करता येईल त्यानुसार आम्ही कारवाई करू.
सर, पण तुम्ही आता म्हणताय की ती शाळा अधिकृत आहे, अनधिकृत तुम्हाला माहिती नाहीये.
Thank you.
आता एवढ्या वेळ तुमची चर्चा झालेली आहे, संबंधित शाळेशी कोणाशीच चर्चा झाली नाही तुमची किंवा स्थानिक प्रशासनाची वगैरे कोणाशीच चर्चा झाली नाही?
नाही, जस्ट आता आम्ही माहिती घेत आहोत त्याबाबत. Thank you.
sir, एक शेवट शेवटचा प्रश्न की आरटीओ ची भूमिका यामध्ये अत्यंत महत्वाची आहे. आरटीओ न जर ही कारवाई आधीच केली असती या स्कूल व्हॅन संदर्भात तर ही घटना घडली नसती. आरटीओचे अधिकारी कुठेतरी जबाबदार आहेत या ठिकाणी दिसत पण नाहीये ते तुमच्या चर्चेत.
आरटीओ रात्री उशिरापर्यंत होते, त्यामुळे ते आज आणि पुढील कारवाई त्यांना करावायची आहे, त्यामुळे आत्ता या ठिकाणी हजर नाही.
सर, पालक बदलापूर शहरामध्ये ज्या प्री स्कूल आहेत किंवा अनधिकृत ज्या शाळा आहेत त्याची तुम्ही यादी जाहीर करणार आहेत का? आणि पालकांना समजलं पाहिजे ना कुठली शाळा अधिकृत आहे, कुठली स्कूल अनधिकृत आहे.
तर यादी प्राप्त करून घेऊन आम्ही ती जाहीर करू.
आणि या खाजगी व्हॅनवर कारवाई केली जाणार आहे का? कारण की मोठ्या प्रमाणात खाजगी व्हॅन चालू आहे.
केली कारवाई.
केली कारवाई केली कारवाई केल्या जाईल, कारवाई केल्या जाईल.
आहेत, आहेत, अजून आहेत ना? आमदारांना असेल बदलापूर असेल सगळं.
तर मग या प्री स्कूल कोणाच्या अंडर येणार, काय समजावं पालकांनी किंवा आम्ही?
प्री स्कूल बाबत गाईडलाईन्स क्लिअर नाही सध्या तरी, म्हणून आम्ही तेच मगाशी मी तेच सांगितलं की बालक संरक्षण आयोग हा याबाबत निश्चितपणे शासन स्तरावर कारवाई करेल, पाठपुरावा करेल. Thank you.
गट शिक्षण अधिकारी नेहमी
जर ही शाळा अनधिकृत असली तर
Thank you.
आपली सर सर गट शिक्षण अधिकारी सुद्धा.
जर ही शाळा अनधिकृत असली तर सर कारवाई काय होईल?
अनधिकृत
असली तर कारवाई काय होईल आपल्याला?
नाही, त्यांच्यावर गुन्हा वगैरे दाखल करण्याची कारवाई करण्यात येईल.
तर प्री स्कूल जे आहे त्या स्कूलच्या संदर्भात अं, काहीतरी नियमावली लवकरात लवकर लागू करण्यात यावी अशी आमची नम्र विनंती आहे.
Thank you.
कारण खरं खरी गरज त्याच मुलींना आहे.
येस,
त्या मुली त्या या वयात आहेत.
नक्की नक्की आम्ही नक्की त्याचा पाठपुरावा करू आम्ही. रिपीट करा.
सर, ही घटना घडली त्याच्यानंतर सदरचे पालक जे आहेत ते शाळेमध्ये गेले, शिक्षकांना भेटले, शिक्षकांनी जबाबदारी झटकली असं पालकांचं म्हणणं आहे.
हा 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 नाही, ओके, ते तशी जर म्हणत असतील तर एकदम चुकीचं आहे ते.
चुकीचे पण कारवाई काय सर?
ते नाही, त्यांच्यावरही कारवाई करण्यात येईल.
गट शिक्षण अधिकारी सुद्धा सर आपली पूर्ण जबाबदारी झटकतात. प्रत्येक वेळेला त्यांच्याकडून उत्तर असतं की ही शाळा आमच्या अखत्यारीत येत नाही किंवा याच्यावर आम्ही पूर्ण कारवाई करू शकत नाही. या त्यांच्या उत्तरावर कुठेतरी अशा कुठे अधिकाऱ्यांवर कुठलं तरी चपराक असायला पाहिजे की नाही?
नाही, आता गट शिक्षण अधिकाऱ्यांच्या बाबतीत काही त्यांचे जे अधिकार जे आहेत ते लिमिटेशन येतात, त्यामुळे अदरवाईज काही कारवाई जी जी करणं शक्य आहे त्यांच्या ऑथॉरिटीमध्ये ते ती करता येतं.
मग पालकांना जर अशीच उत्तर मिळणार असतील मग पालक कसे काय सुरक्षेबाबतीत तुमच्यावरती शासनावरती अवलंबून राहतील? जर पाल जर अशी उत्तर येत असतील तर मग कोणाकडे जाणार सुरक्षेसाठी पालक?
नाही, मग सांगितलं मी तुम्हाला की बाल हक्क संरक्षण आयोग हा या प्रकरणामध्ये जे अनुषंगिक पैलू आहेत, अँगल्स आहेत, त्या सगळ्या बाबतीत कारवाई करेल. Thank you.
अ, पहिल्या प्रथम ही मी हे सांगू इच्छितो की ती जी संबंधित संस्था आहे ती शाळा नाही तर ती पूर्व प्राथमिक शाळा आहे आणि आपल्याकडं शालेय शिक्षण विभागाचं जे अ, आम्हाला काम दिलेलं आहे एखाद्या घटनेला एखाद्या संस्थेला अधिकृत किंवा अनधिकृत ठरवण्याचं, ते आम्ही पहिलीपासून पुढच्या शाळांचं अनधिकृत असेल तर आम्ही घोषित करतो. अशा प्रकारे अंबरनाथ तालुक्यामध्ये मी आतापर्यंत दहा शाळांवर अनधिकृत म्हणून गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्यापैकी तीन अ, तीन शाळा बंद झालेल्या आहेत.
पण सर, अजूनही काही शाळा सुरू आहेत ना सर, विद्यार्थी त्या शाळेमध्ये जात आहेत, त्यांच्या भवितव्याचं काय? मग काय पुढे?
काय कायद्याच्या ज्या तरतुदी आहेत, रा- माहिती अ, बालकांचा अ, शिक्षणाचा अधिकार दोन हजार नऊच्या, तर त्याच्यामध्ये जी हायेस्ट तरतूद दिलेली आहे सेक्शन अठरामध्ये की शाळा अनधिकृत शाळा सुरू करणं एक लाख रुपये दंड आणि त्याच्यानंतर प्रत्येक दिवसासाठी दहा हजार दंड, आणि माननीय आयुक्त शिक्षण यांच्या निर्देशानुसार आम्ही अ, त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करतो.
पण आता ज्या शाळेत हा प्रकार झालाय त्या शाळेचं म्हणजे नेमकं काय, अधिकृत अनधिकृत तुम्हाला काहीच माहित नाही या संदर्भात, ही जबाबदारी कोणाची नेमकी?
माहीत नाही असं म्हणत नाही मी, ती प्री स्कूल आहे आणि प्री स्कूल हे शालेय शिक्षण ह्या डेफिनेशनमध्ये आतापर्यंत त्या- त्याच्याबद्दल आम्हाला कुठले निर्देश नाही आहेत.
सर, काय तुम्ही अहवाल सादर करणार आहात का शासनाला या घटनेनंतर?
शिक्षणाधिकारी सरांनी मला त्याचा अहवाल सादर करायला सांगितलेला आहे, त्याच्यानुसार मी अहवाल सरांना सादर करणार आहे.
शहरामध्ये किती
शाळांची संख्या आपल्याकडे असते, प्री स्कूल बाबत आपल्याला तसे कुठलेही सूचना नाहीत, त्यामुळे प्री स्कूलची संख्या आपण सांगू शकत नाही.
तर मग ही माहिती कोणाकडे मिळू शकते?
म्हणजे याचा अर्थ याचा अर्थ याचा अर्थ सर, मला प्री स्कूल करायची असेल तर त्याला कोणत्याही प्रकारची मला शासनाची मान्यता किंवा परवानगी परवानगीची गरज नाही, मी सुरू करू शकतो.
परवानगी वगैरे परवानगी लागत नाही. करू शकतो सर्वसामान्य माणूस.
किमान शालेय शिक्षण विभाग त्याला परवानगी देत नाही. आम्ही शालेय शिक्षण विभाग प्री स्कूलला परवानगी देत
पण देतं कोण मग सर परवानगी?
मग एवढ्या लहान मुलांची जबाबदारी कोणाची? ज्या मुलांना अगदीच वाचता लिहिता येत नाहीये किंवा त्यांना काहीच कळत नाही, अशा जीवांची कोणा कोण कोण घेणार यांच्या सगळ्याची सुरक्षेची जबाबदारी?
जबाबदारी?
आता माझ्या जेवढा मॅन्डेट आहे मला शालेय शिक्षण विभागाचा, मी पहिलीपासून पुढच्या वर्गांचा जबाबदारी माझी आहे आणि ती मी प- पार पाडत आहे.
मग या मुलांची जबाबदारी तुमची नाही.
आता माझे जे मॅन्डेट आहे त्याच्यामध्ये मी करतो आहे काम.
मग तुमचं आहे सर, ठीक आहे, पण ही जबाबदारी नेमकी आहे कोणाची आहे? साधा प्रश्न आहे,
आम्हाला तेच
कुठल्या विभागाची जबाबदारी?
कोणाची आहे?
कोणाची?
आता शालेय शिक्षण विभागामध्ये पहिलीपासून पुढच्या विद्यार्थ्यांसाठी मला काम करण्याचा मॅन्डेट मला दिलेला आहे आणि त्याच्यानुसार मी काम करतोय.
मग या शाळांवरती कोणाचा अंकुश आहे? आम्ही कोणाला विचारायचं हे सांगा आम्हाला, आम्ही त्यांना विचारू.
कोणाला
आता पूर्व प्राथमिकच्या बद्दल मला काही सांगितलेलं नाही.
मग या शाळा कशाला उघडल्या जातात?
अशी सुद्धा माहिती येते तर त्या शाळेतले शिक्षक सुद्धा तुमच्या संपर्कात आता आहेतच ना,
आणि मग त्या शाळेतलीच मुलं हा
नाही,
किंवा या सभेमध्ये
तर मी काय
नाही,
वगैरे,
म्हणते, याच प्री स्कूलमध्ये शिकलेली मुलं उद्या इतर शाळांमध्ये प्रवेश घेतात, ज्या शाळा तुमच्या अखत्यारीत येतात, मग त्या कशा काय त्या शाळेशी कनेक्टेड असतात?
बरोबर आहे.
आणि
तुमचा जर मोठ्या शाळेंवरती जर तुमचा अंकुश आहे, मग या शाळेतली मुलं त्या शाळेतच जात असतील, मग यांच्यावर कोणाचा अंकुश आहे?
कायद्याच का कायद्याचं जे स्ट्रक्चर आहे ते मी तुम्हाला सांगतो.
आणि सगळ्या जॉईन असतात शाळा.
माझ्यापर्यंत जे पहिलीपासून पुढच्या मुलांचं आहे,
मग या बाबतीत कधीच तुम्हाला वाटलं नाही का की तुम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलून या संदर्भात काहीतरी पाऊल उचललं पाहिजे, असं तुम्हाला नाही वाटलं का?
शासनाकडून येणाऱ्या निर्देशांचं पालन करणं माझं काम आहे.
ते मी करत आहे.
ठीक आहे, आपण सूचना करणार ती दोन मिनिटं थांबताय सर.
ते सूचना करणं माझं काम नाही.
मला काय म्हणायचं आहे, आपण जी यादी जाहीर केली होती बदलापूर शहरातल्या अनधिकृत शाळांची, त्या शाळा आजही चालू आहेत.
हम्म. हो, तीन शाळा बंद झालेल्या आहेत.
तीन शाळा बंद झाल्या, पण बाकीच्या शाळा चालू आहेत.
हो, बाकीच्या शाळांवर गुन्हा दाखल केलेला आहे.
बाकीचे
तुम्ही प्रोसिजर त्या शाळेमध्ये जी मुलं जात आहेत त्यांचं भवितव्य काय?
कायद्यानुसार आम्हाला जेवढं करणं अपेक्षित आहे त्या पूर्ण गोष्टी पूर्ण केलेल्या आहेत. कायद्याच्या पलीकडं करण्याची अपेक्षा माझ्याकडून एक कायदेशीर अधिकारी म्हणून मी नाही करू शकत.
म्हणजे कायदा तोडणाऱ्या शाळांवरती कारवाई तुम्ही नाही करू शकत.
कायद्यात जेवढ्या लिमिटेशन आहेत ते
तर कायदा तोडणाऱ्या शाळांवरती तुम्ही कारवाई नाही करू शकत, ती तुमच्या अखत्यारीत नाहीये. कायदा तोडणाऱ्या शाळांवरती कारवाई कर,
कायद्यामध्ये कायद्यामध्ये बालकांचा राईट टू एज्युकेशन दोन हजार नऊच्या सेक्शन अठरा मध्ये जेवढी तरतूद सांगितलेली आहे त्याच्यानुसारच मी कायदेशीर कारवाई केलेली आहे.
म्हणजे बेकायदा चालणाऱ्या शाळांवरती तुम्ही कारवाई नाही करू शकत.
पण हा, आणि ह्यांच्यावर कोण कारवाई करणार? प्री स्कूल वगैरे ज्या चालू आहे,
आम्हाला ज्यावेळेस माहिती मागितली जाते अनधिकृत शाळांची, ती माहिती आम्ही शासनाला दिलेली असते.
यापूर्वी तुमच्या माध्यमातून नोटीस नव्हती लावण्यात लावण्यात आली त्या शाळेला?
ह्या सगळ्या शाळांना नोटीस मी दिलेली आहे. दहा शाळांवर अनधिकृतचा गुन्हा मी दाखल केलेला आहे.
मग त्या शाळा बंद करण्याचे अधिकार तुम्हाला नाहीयेत का सर?
त्यापैकी नाही, त्या शाळांचा शाळा बंद करून आम्ही त्यांना टाळे ठोकण्याचा अधिकार नाही. जेवढा मॅक्झिमम कायद्यामध्ये जेवढं आहे ते मी तुम्हाला सांगतो.
पण अधिकार कोणाकडे आहे सर साधारण?
तर ते एक लाखाचा दंड तुम्ही बोलतात आणि दर दिवशी काही किती शाळांकडनं तुम्ही ती वसुली केली आतापर्यंत?
नाही, ते वसुली करण्याचं कुठले प्रोव्हिजन आम्हाला दिलेलं नाही. कायद्यामध्ये जेवढे ते मी सांगतो. मी कायद्याच्या पलीकडे जाऊन काय करणार आहे?
मग कायदा कागदावरच असतो का, म्हणजे कसा?
मी जेवढी कायद्याची तरतूद आहे ती मी फॉलो केलेली आहे.
सर, ती यादी तुम्ही जी शाळांची जी यादी आहे ती तुम्ही आजच्या आज जाहीर करा अनधिकृत शाळांची, नाही तर मग मी तुमच्या दालनामध्ये आंदोलन करेन.
हम्म आहे ते ते
नाही, तुम्ही आज ती यादी सर परत जाहीर करा. ज्या तीन शाळांमध्ये तुम्ही गुन्हे दाखल करण्याची जी प्रोसिजर आहे किंवा नोटीस बजावली तो विषय सोडून बाकीच्या ज्या शाळा आज अनधिकृतरित्या चालू आहेत त्या मुलांचं भवितव्य काय आहे?
प्रत्येक त्या सगळ्या शाळांना मी सगळ्यांच्या गुन्हे दाखल केलेले आहेत.
बंद कोणत्या शाळा झाल्या?
तर नोटीस शाळा बंद नाही होत ना,
बंद वांगणीमधली नेसम शाळा, बदलापूरमधली स्टारलाइट आणि अजून एक शाळा बंद झालेली. ह्या दोन शाळा.
बाकीच्या शाळांचं काय?
बाकीच्या शाळांना गुन्हे दाखल केलेले आहेत. आता त्याच्याबद्दल जेवढी कायदेशीर तरतूद आहे, मी बेकायदेशीर काम म्हणजे म्हणजे कायद्याच्या लिमिटमध्येच राहून मला काम करावं.
नाही, ठीक आहे, तुम्ही तुम्ही आज ती यादी पुन्हा जाहीर करा की ह्या शाळा अनधिकृत आहेत. मग आम्ही त्याच्या वाटल्यास बदलापूर शहरामध्ये बॅनर लावू की बाबा ह्या शाळा, आम्हाला पण पालकांना सांगायला लागेल ना की काहीतरी पुढे त्याचे तरतूद झाले, कारण आज ह्या प्री स्कूलच्या ज्या मुली आहेत त्या मुलींनाच खरी गरज आहे ना सर. त्यांच्यावर त्यांच्यावर काय घटना घडते किंवा त्यांच्यावर काय घडतंय हे त्या मुली घरी जाऊन सांगतायत. ही दुर्दैवाची गोष्ट आहे ना. आता ही किती अजून करायचं आपण हे? त्यांना खरी गरज आहे, प्री स्कूलच्या मुली ज्या आहेत त्यांना खरी गरज आहे. तुम्ही म्हणताय की फर्स्ट टू टेन पर्यंत तुमच्याकडे आहे, पुढचं काय? आणि त्याही पलीकडे जाऊन आज बदलापूरमध्ये ज्या अनधिकृत शाळा आहेत त्याच्यावरती तुम्ही फक्त म्हणताय की आम्ही त्यांना नोटीस बजावली, पण त्या शाळा बंद व्हायला पाहिजे.
गुन्हा दाखल केलेला आहे, गुन्हा दाखल केलेला आहे.
पण गुन्हा दाखल केल्यानंतर सुद्धा त्या शाळा चालू आहेत.
शाळा बंद का नाही तर बघा ना, माझ्या मुलीच्या बाबतीत माझ्या मुलीच्या बाबतीत घडला नाही, त्याच्यामुळे मी फक्त शासनावर ढकलून नियमावर ढकलून चालणार नाही. जर आपल्या घरात ही घटना घडली तर आपण कसं बघू याला सांगा बरं. आज आमच्या बदलापूर शहराचं नाव खराब होतं एवढ्या मोठ्या प्रमाणात, काय याला कोण जबाबदार आहे?
म्हणजे आमच्यासोबत आम्ही बदलापूर करून आम्हाला लाज वाटायला लागली ना आता की आम्ही बदलापूरला राहतो म्हणून असं लोक विचारायला लागले.
आणि एक दीड वर्षापूर्वी मोठी घटना जी आहे ती घडलेली आहे.
कोणत्या बदलापुरात ते दीड वर्षापूर्वी झालेलं प्रकरण आता परत तेच प्रकरण झालं. आपल्या घरात जर ही घटना घडली तर आपलं आपली काय प्रतिक्रिया असेल त्याच्यावर सांगा ना.
आणि तुमचं हे उत्तर जे आहे ना की पहिलीपासून आमच्याकडे, त्याच्या अगोदरच, मग ही जबाबदारी नेमकी कोणाकडे तेच कळत नाहीये.
अहो, आपण.
मग विचारायचं तरी आपण कोणाला?
बदलापूर पश्चिम पोलीस स्टेशन अंतर्गत एका मुलीच्या मुलीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न एका आरोपीने केलेला आहे. त्या अनुषंगाने बदलापूर पश्चिम पोलीस स्टेशनमध्ये तात्काळ गुन्हा दाखल झालेला आहे. त्यातील आरोपी जो आहे तो आपल्या अटकेत आहे. त्याचबरोबर मुलींची जी वैद्यकीय चाचणी आहे त्या मुलीची वैद्यकीय चाचणी चालू आहे.
सं
पण सर, हा हा अत्याचार कुठे घडला? म्हणजे त्या स्कूल व्हॅनमध्ये घडला असं सांगितलं जात आहे.
संपूर्ण प्रकार काय?
सदरची घटना ही स्कूल व्हॅनमध्ये घडल्याची माहिती आपल्याला फिर्यादीकडनं मिळालेली आहे.
ही स्कूल व्हॅन शाळेची होती की प्रायव्हेट होती?
प्रायव्हेट स्कूल व्हॅन होती ती.
मग त्या व्हॅन चालकावर किंवा त्याच्या मालकावर काय गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया आपण करत आहात?
हो, सदरची व्हॅन जी आहे ती त्या शाळेसोबत ॲग्रीमेंटमध्ये होती. त्या अनुषंगानं आपण पुढील चौकशी करून त्या अनुषंगानं पुढील कारवाई करत आहोत.
पण संपूर्ण प्रकरण काय आहे? कारण की फिर्यादीने काय माहिती दिली, संपूर्ण प्रकरण काय?
नाही, सदर घटनेमध्ये फिर्यादीने जी फिर्याद दिलेली आहे त्या फिर्यादीमध्ये दुपारी दीड ते दोनच्या दरम्यान त्या मुली मुलीला जो ड्रायव्हर आहे त्या ड्रायव्हरने प्रायव्हेट पार्टला हात लावल्याची एक आपल्याला त्यांनी खबर दिलेली आहे आणि त्या खबरेच्या अनुषंगाने आपण गुन्हा दाखल केलेला आहे.
ही शाळा अधिकृत आहे का?
त्याविषयी तपासामध्ये आपण माहिती घेऊ.
ठीक.